मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आजपर्यंत मी तुम्हाला सांगतो, यादीच घेऊन आलेलो आहे. बांधकाम कामगारांच्या खरेदी, साहित्य खरेदीमध्ये घोटाळा झाला आहे हे मला वाटतं पुण्यातच पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं होतं, त्यांना पुरावे सगळे नेऊन दिलेले होते. पीक विम्यामध्ये कसे घोटाळे होत आहेत हे सुद्धा पुरावे त्यांच्याकडे मी नेऊन दिलेले होते. IT कंपन्यांच्या, IT त्यांचं सरकारचे जे IT विभाग आहे त्याच्यामध्ये कसा घोटाळा होतोय हे पुरावे मी त्यांच्याकडे देऊन दिले होते. साखर कारखान्यामध्ये विक्रीमध्ये घोटाळा झाला हे तर सगळी किरीट सोमय्याकडची फाईल सगळी ती मीच गोळा केलेली होती, हे कारण जगभर जाहीर आहे. स्वतः मुख्यमंत्री सिंचन घोटाळ्याचा, साखर कारखाना घोटाळ्याच्या कागदपत्र बैलगाडीतून घेऊन नागपूर अधिवेशनामध्ये गेलेले होते. कारागृह घोटाळ्याचे त्यांना सगळे दिलेले होते आणि एवढ्या सगळ्या घोटाळ्या देऊन सुद्धा या प्रत्येक विभागाला क्लीन चिट दिलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये घोटाळे करणाऱ्यांना क्लीन चिट देणारं एक विद्यापीठ स्थापन झालेलं आहे आणि त्या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. कारण त्यांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन विद्यापीठ स्थापन झालेलं आहे, क्लीन चिट सर्टिफिकेट देणारं विद्यापीठ, आणि त्याचे कुलगुरू माननीय देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे कुणाला काही घाबरायचं कारणच नाही.